पिंपरी चिंचवडच्या राजकारणातील वस्ताद, भोसरीचे प्रथम आमदार आणि पिंपरी चिंचवडचे शरद पवार अशी एक ना अनेक ओळख असलेले नेते म्हणजे विलास लांडे. 2009च्या पुनर्रचनेत हवेली मतदारसंघातून भोसरी हा नवीन मतदारसंघ तयार झाला. त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लागली आणि त्यात भोसरीचे प्रथम आमदार म्हणून विजयी झाले ते विलास लांडे. याआधीही लांडे यांनी 2004 साली हवेली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. तर 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत सलग दोन वेळा भाजपच्या महेश लांडगे यांनी त्यांचा पराभव केलाय. महेश लांडगे यांनी गेल्या 10 वर्षात भोसरीमध्ये चांगला जम बसवलाय. त्यामुळे त्यांचा पराभव करणं आता खूपच अवघड झाल्याचं दिसत आहे. परंतु विलास लांडे यांना उमेदवारी दिल्यास राजकीय चित्र बदलणार अशी शक्यता दबक्या आवाजात वर्तवली जाते. या चर्चांना खरंच अर्थ आहे का? विलास लांडे एवढे प्रबळ आहेत का की ते महेश लांडगेंचा आता पराभव करू शकतात? त्याचाच ग्राउंड रिपोर्ट मांडणारा हा व्हिडिओ. सुरुवातीला भोसरी मतदारसंघातील नेमकं चित्र काय आहे ते आपण पाहूयात. भोसरी विधानसभा मतदारसंघ हा शिरूर लोकसभेचा घटक आहे. 2009च्या पुनर्रचनेत या मतदारसंघाची स्थापना झाली. अनेक छोट्या मोठ्या गावांचा समावेश आणि पिंपरी विधानसभेच्या तुलनेत इथं झोपडपट्टी परिसर फारच कमी आहे. तर मराठा समाजाचं इथं मोठं प्राबल्य आहे. गावकी भावकीच्या राजकारणात देखील भोसरीचा पहिला क्रमांक लागतो. मराठवाडा, विदर्भ, खानदेश या परिसरातून स्थलांतरित झालेल्या नागरिकांची इथं मोठी संख्या आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीत विलास लांडे हे तीव्र इच्छुक होते. मात्र त्यावेळी त्यांना डावलत राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली ती मंगला कदम यांना. मात्र यावेळी बंडखोरी करत लांडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि ते विजयी देखील झाले. पुन्हा आमदार होऊन विलास लांडे स्वगृही परतले आणि 2012 साली महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवला. 2014 साली लांडे हे लोकसभा निवडणुकीपासून लांब राहिले. 2014च्या विधानसभा निवडणुकीसाठी लांडे यांनी शड्डू ठोकला. पक्षानेही त्यांना उमेदवारी दिली. मात्र यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक असणारे आणि तत्कालीन स्थायी समिती अध्यक्ष असणारे पैलवान महेश लांडगे यांनी बंडखोरी केली. लांडगे यांच्या बंडखोरीचा फटका बसला तो लांडेंना, कारण येथून अपक्ष म्हणून महेश लांडगे विजयी झाले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या वेळी म्हणजे 2019 मध्येही लांडे यांचा पराभव झाला.
असं असलं तरी त्यांचा मतदार त्यांच्यासोबतच राहिल्याचं चित्र लोकसभेमधून दिसून आलेलं आहे. सध्या अजित पवार महायुतीमध्ये दाखल झाल्याने इच्छुकांची चांगलीच धांदल उडाली आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक जण शरद पवार गटाकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र असं असलं तरी महेश लांडगे यांनी गेल्या 10 वर्षात मतदारसंघात निर्माण केलेली मजबूत संघटना, विकास कामं याच्यामुळे महेश लांडगे यांना नेमकं कोण टक्कर देणार त्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यामध्ये एक नाव येतं ते म्हणजे विलास लांडे यांचं. गावकी भावकीच्या राजकारणात विलास लांडे कधीही स्ट्रॉंग ठरतात. अजित पवार आणि शरद पवार यांच्यासोबत असलेले त्यांचे चांगले संबंध आणि एका रात्रीत खेळ बदलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे विलास लांडे हे आता मतदारसंघासाठी उत्तम पर्याय असू शकतात. bhosari vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादीकडून विलास लांडे लढत असताना 2014 साली पक्षातीलच एका गटाने त्यांच्या विरोधात काम केलं आणि त्यांचा पराभव झाला. 2019 मध्ये विधानसभेसाठी विलास लांडे इच्छुक होते. त्यांनी तशी मागणी ही राष्ट्रवादीकडे केली, मात्र शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना झुलवत ठेवण्यात आलं. तत्पूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी देखील ते आग्रही होते, मात्र राष्ट्रवादीने पसंती दिली ती अमोल कोल्हे यांना. तर आत्ताच नुकत्याच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी देखील त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढण्याची तयारी केली होती. मात्र ऐनवेळी आयात उमेदवाराला पक्षात घेत उमेदवारी देण्यात आली. त्यामुळं विलास लांडे काहीसे नाराज असल्याचं देखील दिसून आलं. आता 2019 आणि 2024 मध्ये आधी विधानसभा आणि नंतर लोकसभेला डावलण्यात आल्यानं विलास लांडे यांच्याबद्दल मतदारांमध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचा फायदा आताच्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. त्यामुळे महेश लांडगे यांच्या विरोधात लांडे हेच तगडे उमेदवार ठरू शकतात. विलास लांडे हे सध्या महायुतीत आहेत. ते निवडणूक लढवणार की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सध्या तरी ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. विलास लांडे यांचे सर्वच पक्षात चांगले संबंध असल्याने ते नेमका कोणता डाव टाकतात याची चर्चा इच्छुकांमध्ये आहे. विलास लांडे यांनी राजकारणात जवळपास 35 वर्ष घालवलेली आहेत. त्याचबरोबर त्यांनी विविध उद्योगधंदे, शाळा, महाविद्यालये सुरू केली. त्या माध्यमातून अनेक जणांना त्यांनी रोजगार दिलाय. यामुळे त्यांचं एक मोठं नेटवर्क तयार झालेलं आहे. एक लक्षात ठेवलं पाहिजे, राजकारणामध्ये सत्तेचा ताम्रपट घेऊन कोणीही जन्माला येत नाही. त्यामुळे राजकारणात काही काळ पराभव झाला म्हणजे तो माणूस संपला असं होत नाही. त्यामुळे विलास लांडे हे पुन्हा भरारी घेतील का आणि भोसरीमध्ये पुन्हा एकदा आमदार होतील का हे काळच ठरवेल. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे लोकलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.